कर्जतचे महसूल नायब तहसीलदार संजय भालेराव यांचा अजब कारभार. मुंबई गोग्रास भिक्षा संस्थेची भालेराव यांच्यावर कारवाईची मागणी. कर्जत तालुक्यातील नसरापूर येथे मुंबई गोग्रास भिक्षा संस्था ही सार्वजनिक विश्वस्त अधिनियम एकोणीसशे पन्नास अंतर्गत नोंदणीकृत संस्था असल्याचा दाखला सहाय्यक धर्मदाय आयुक्त वरळी मुंबई यांनी दिला आहे. या संस्थेचे उद्दिष्ट म्हणजे पांजरपोल, गोशाळा, गायीचे पालनपोषण आणि त्यांचे संरक्षण करणे हे होय. संस्थेची सर्व कायदेशीर बाबी तपासून दोन ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी उपविभागीय अधिकारी पनवेल यांनी महाराष्ट्र कुलवहिवाट व शेतजमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसचे अठ्ठ्याऐंशी ब चा दाखला दिला आहे. त्यामुळे संस्थेच्या कुठल्याही मिलकती सदरी महाराष्ट्र कुलवहिवाट व शेतजमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या तरतुदी लागू होत नाही. तरीसुद्धा कर्जतचे तहसीलचे महसूल नायब तहसीलदार संजय भालेराव यांनी एक त्रयस्थ इसमाच्या अर्जाचा विचार करून अर्ज मंजूर केल्याने भालेराव यांनी अठ्ठ्याऐंशी ब च्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या दाखल्याचा अवमान व अनादर केल्याने मुंबई गोग्रास भिक्षा संस्थेने राज्याचे मुख्यमंत्री, महसूल मंत्री, रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री, कोकण विभाग आयुक्त, जिल्हाधिकारी रायगड, उपविभागीय अधिकारी कर्जत यांच्याकडे कारवाईची मागणी केली आहे.
बॉम्बे गोग्रास भिक्षा सोसायटी ही आमची संस्था आहे. ही संस्था शंभर वर्ष जुनी आहे. ही संस्थामध्ये मी जॉईंट सेक्रेटरी म्हणजे सहसचिव म्हणून कार्यरत आहे. आणि ही संस्थाची आमची जमीन आहे ते नसरापूर गावात आहे आणि ते काय जमीन आमचे डोंबिवली तिथे पण आहे. आणि नसरापूरमध्ये आमची जमीन साडेतीनशे एकर आहे. त्याच्यामध्ये काय शेतीची जमीन आहे, काय असे वर्कर्स जमीन आहे आणि तिथे आमच्या वृद्धाश्रम आहे आणि साडेतीनशे गायी आहे. आणि ते गाय जास्त करून ड्राय कॅटल्स आहे, त्याला आम्ही प्रोटेक्शन प्रोटेक्शन साठी ठेव ठेवतो. काय आमच्या ते त्याच्यामध्ये काय ते नाही, प्रॉफिटच्या उद्देश नाही, ते खाली आम्ही एक सेवा म्हणून सोशल कॉज म्हणून ते आम्ही करतो. आणि ते आमचे आश्रम आहे, तिथे सगळं वृद्ध जे वृद्ध आहे त्याला आम्ही ते सोय देतो सगळी खाण्यापिण्याची आणि सगळे. आणि ते बऱ्याच वर्षापासून आमची संस्था शंभर वर्षापासून कार्यरत आहे आणि आम्हाला ते सर्टिफिकेट पण मिळालं आहे प एटी एट बीच्या. आणि ते स ॲक्ट संदर्भानुसार आमचे मतलब संस्थाला काय कोड कायदा लागत नाही, कोणी कोणी को कोड कायदा ॲप्लिकेबल नाही. तरी पण काही विलेजर्स खोट्या पद्धतीने ते सगळं ते आपला दावा ते करतो मांडतात ते तहसीलदार कचेरीमधून आणि ते सगळे आपला ते पुरावा काहीतरी पण खोट्या पद्धतीने ते दाखवतात की आमची तिथे हे आहे, शेती आहे, सगळे आहे, असा पीक पाणीचा पुरावा देतो. पण ते काय सगळे ते खोटं पुरावा आहे. आणि त्याच्यासाठून आम्ही ते कमी ते ते पण जे तहसीलदार आहे ते पण एकतर्फी निर्णय घेतात आणि ते आम्ही सगळे ते फाईट करतो त्याच्यासाठी. आणि त्याची जे जास्त डिटेल आहे ते आमच्या लीगल ॲडवायझर आहे मिस्टर प्रमोद सुर्वे, ते आपल्याला सांगेल.
मी जिग्नेश मोहनलाल तन्ना या संस्थेमध्ये मॅनेजर पदावर सुमारे एकोणीस ते वीस वर्षापासून कार्यरत आहे.
या संस्थेची नसरापूर येथे मालिकेची अनेक जमी अनेक शेत जमिनी आहे. सदरील जमिनीला प्र पनवेल प्रांत साहेब यांनी कुल कायदा कलम अठ्ठ्याऐंशी ब अन्वये दाखला दिला आहे. असं असताना नसरापूरचे आजूबाजूचे गावातील तिसाई इसम संस्थेचे जागा हडप करण्यासाठी तहसीलदार कार्यालयात अर्ज अर्ज दाखल करतात. सदरील अर्जाची सुनावणी करिता मी संस्थेच्या वतीने नियमित कोर्टात हजर असतो. शांताराम भोराजी मोहिते या इस्मानी इस्मानी संस्थेची जागा हडप हडप करण्या ह हडप करण्याच्या उद्देशाने तलाठी कार्यालयात अर्ज केला अर्ज केला. सदरील अर्जाच्या अनुषंगाने नायब तहसीलदार श्री संजय भालेराव साहेबांनी यांनी कोणताही पुरावे वाचन न करता दिसळघाईने सदरचे अर्जाचा मंजूर केला आहे. म्हणून संस्थेचे नायब तहसीलदार श्री संजय भालेराव यांनी कर्तव्याचा कसूर केल्याबद्दल महाराष्ट्र नागरिक सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशीचे नियम एक अन्वये शास्ती व्हावी म्हणून म्हणून आम्ही लोकांनी संस्थे संस्थेच्या वतीने आम्ही लोकांनी मुख्यमंत्री, महसूल मंत्री, पालकमंत्री, जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी अधिकारी या यांच्याकडे अर्ज दाखल केलेला आहे.
कर्जत तालुक्यामध्ये मुंबई गोग्रास भिक्षा संस्था या नावाने नस नसरापूर येथे एक संस्था कार्यरत आहे. त्या संस्थेचा मी गेली तीन वर्ष लीगल ॲडवायझर म्हणून काम पाहत आहे. त्या संस्थेच्या सुमारे दोनशे ते तीनशे एकर जागा या नसरापूर गावात आहेत आणि या जा शेतजमिनींना पनवेल प्रांत प्रांत साहेब यांनी कुळ कायदा कलम अठ्ठ्याऐंशी ब अन्वये दाखला दिलेला आहे. त्यामुळे अशा जमिनींना कुठल्याही कुळ कायद्यातल्या तरतुदी लागू होत नाहीत. असं असताना या नसरापूरच्या आजूबाजूच्या गावची जी शेत तिरायत इसम आहेत ते या जमिनी हडप करण्याच्या उद्देशाने तहसीलदार कार्यालयांकडे अर्ज दाखल करतात कुळ म्हणून ठर ठरण्याकरता. अशा सर्व गा केसेसमध्ये मी स्वतः संस्थेच्या वतीने हजर होतो, हजर राहतो आणि संस्थेची बाजू त्या ठिकाणी मांडत असतो. मात्र खरं तर अठ्ठ्याऐंशी बचा दाखला मिळाला असल्यामुळे आणि पनवेल प्रांत या उच्चाधिकारी यांनी दाखला दिलेला असल्यामुळे तहसीलदारांनी असे अर्ज दाखल करणं योग्य नाही. असं असतानाही पुराव्याच्या अभावी असे अर्ज तहसीलदारांकडून मंजूर केले जातात.
मी ॲडव्होकेट गणेश कोळी, मी मोदक सामाजिक वृक्ष लागवड सहकारी संस्थेचा लीगल ॲडवायझर आहे. मोदक सामाजिक वनीकरण संस्था जी आहे त्यांना मुंबई गोग्रास संस्थेने बावन्न एकर जागा, सुमारे बावन्न एकर जागा ही लीजवर दिलेली आहे. आता ह्या मोदक सामाजिक वनीकरणने जी जमीन घेतलेली आहे तिचे मालक बॉम्बे गोग्रास आहेत. बॉम्बे गोग्रास ही एक पब्लिक ट्रस्ट आहे.
कुठलीही पब्लिक ट्रस्ट असेल तर मुंबई कुळ वहिवाट व शेतजनी जमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसचे कलम अठ्ठ्याऐंशीनुसार काही तत्त्व दिलेली आहेत. त्या मूलभूत तत्वांचं पालन जर जी संस्था करेल त्याला अठ्ठ्याऐंशी ब चा दाखला उपलब्ध होतो. अठ्ठ्याऐंशी ब चा दाखला याचाच अर्थ की जर ती संस्था पब्लिक ट्रस्ट ॲक्ट खाली रजिस्टर असेल, जर ती संस्था गोरक्षणासाठी वगैरे वगैरे कारणांसाठी जी काही नमूद केलेली आहे त्यासाठी रजिस्टर असेल आणि त्या संस्थेचं पूर्ण उत्पन्न जर त्या संस्थेच्या उद्देशासाठी जर ॲप्रोप्रिएट होत असेल तर त्या संस्थेला अठ्ठ्याऐंशी ब चा दाखला मिळतो. अठ्ठ्याऐंशी ब चा दाखला म्हणजेच की त्या संस्थेला कुठलाही कुळ वहिवाट अधिनियमाचा कायदा लागू होत नाही, म्हणजेच काय की कुळ लागू शकत नाही आहे. आता तहसीलदार साहेब आणि बरेच रेव्हेन्यू अधिकारी काय करतात इकडे की कुठलाही तिरायत इसम ह्या सोसायटी संस्थेच्या जमिनीसाठी एक ॲप्लिकेशन देतो की मी कुळ आहे, मला कुळ म्हणून डिक्लेअर करा, आणि त्याला अठ्ठ्याऐंशी ब चा दाखला असूनही तहसीलदार साहेब असं म्हणतात की चालेल, हा कुळ आहे का, कारण त्याने हे हे काय काय क्रायटेरिया पूर्ण केलेले असतात. ॲक्च्युली ते कुठलेही क्रायटेरिया त्यांनी पूर्ण केलेले नसतात, because अठ्ठ्याऐंशी ब दाखला is a conclusive evidence की त्याला कुळ कायदा लागत नाही. जसं आता मो मोदक सामाजिक वनीकरणच्या काही ज्या जमिनी आहेत ते शांताराम देवघरे, शांताराम मोहिते यांनी कुळ लागून त्या जमिनी दुसऱ्या तिसऱ्याला विकून सुद्धा टाकलेल्या आहेत. तर ही सगळ्यात मोठी बाब आहे की जर तुम्ही कुळ लागताय तर मग तुम्ही विकून टाकता, याचाच अर्थ असा की तो कमर्शियल पर्पजसाठी तो तिरायत इसम कुळ लागतोय आणि हे टोटली कमर्शियलाइज्ड आहे आणि म्हणून ही कन्स्पिरसी आहे, म्हणजेच काय कट आहे.